या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
Maharashtra State Electricity Workers Federation या संघटनेचं तीन दिवसीय अधिवेशन सोलापुरात सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास अभिवादन करून रॅली सुरू झाली. यात राज्यातून आलेले वीज कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. ही रॅली दुपारी एकच्या सुमारास हरिभाई देवकरण प्रशाला आणि होम मैदान या अधिवेशन स्थळाजवळ पोहोचली. दुपारी होम मैदानावर खुलं अधिवेशन होत असून याचं उद्घाटन माजी मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते तर संघटनेचे प्रमुख कॉम्रेड मोहन शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली झालं. महाराष्ट्रातून या संघटनेवर निवडून आलेल्या पाचशे वीस प्रतिनिधींची सभा होणार असून यात वीज कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नांवर चर्चा आणि ठराव होणार आहेत. यात प्राधान्यानं नवीन लेबर कोड रद्द करा, विद्युत कायदा बहाल करा, पेन्शन योजना लागू करा, खासगी भांडवलदारांना रोखा असे विषय आहेत. या परिषदेला कॉम्रेड कुमार राजन क्षीरसागर, मोहम्मद मकबूल, श्याम काळे, जी साईबाबू, भरत पाटील, ललित गायकवाड आदी मार्गदर्शन करणार आहेत. दहा हजारावर प्रतिनिधी या अधिवेशनात येत असल्याची माहिती कॉम्रेड महेश जातेराव, विलास कोले यांनी दिली.
सर्व जिल्ह्यामधून हजारोच्या संख्येनं आज काही वीज कामगार कर्मचारी या सोलापूरच्या एकवीस अधिवेशनाकरता आलेले आहेत. या अधिवेशनाचं वैशिष्ट्य म्हणजे देशामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमानं खाजगीकरणाचं जे पर्व सुरू केलेलं आहे त्याच्या विरोधामध्ये आंदोलनाची दिशा आणि कामगार कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये, कंत्राटी कामगारांच्या बाबतीमध्ये, सुरक्षा रक्षकांच्या बाबतीमध्ये दुर्बल घटक आहे. या सर्व दुर्बल घटक घटकांना या वीज उद्योगामध्ये कशा पद्धतीनं न्याय मिळेल या सर्व विषयाची चर्चा करण्याकरता हे एकवीस अधिवेशन सोलापूरला आयोजित केलेलं आहे. आणि त्या संदर्भामध्ये संपूर्ण देशामधल्या वीज कामगार कर्मचारी आणि कर्मचाऱ्यांनी बारा फेब्रुवारीला या खाजगीकरणाच्या विरोधामध्ये, वीज उद्योगाच्या खाजगीकरणाच्या विरोधामध्ये जे संप पुकारलेला आहे त्या संपाला पूर्ण पाठिंबा या अधिवेशनामध्ये आम्ही जाहीर करणार आहोत आणि त्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तयार कर तयारी करणार आहोत. याचं आवाहन या या सोलापूरच्या अधिवेशनामध्ये करणार आहोत. हे एवढंच मर्यादित.
मोठ्या प्रमाणात आज वीज कर्मचारी दाखल झालेले आहेत. पारंपरिक वाद्यासह ही मोर्चा जो आहे तो निघालेला आहे. काय सांगाल? पारंपरिक वाद्यांचा वापर केला जातो.
पारंपरिक पद्धतीचा हा मोर्चा जो आहे हा मोर्चा संपूर्ण महाराष्ट्रामधली शान आहे. कामगार कर्मचाऱ्यांची शान आणि कामगार कर्मचाऱ्यांची ताकद आणि कामगार कर्मचाऱ्यांची वीज उद्योगामध्ये युनिटी, एक संघपणा हे हे या अधिवेशनामध्ये आम्ही निदर्शन करणार आहोत. त्याचं प्रात्यक्षिक या रॅलीच्या रूपानं आपल्या सर्वांच्या समोर आहे.